हे गटर आहे, याला वेळोवेळ तक्रारी करतात, परंतु गटर काढणारे ते थातूर मातूर गटर काढून निघून जातात. त्याला कुठेच त्यांनी मानसिकता पूर्वक गटर काढलेली नाही आहे. पूर्ण गटराचा फक्त एक दोन टोपलेही गाळ काढत नाही, निघून जातात. ते गटर आहे तसेच असल्यामुळे ते वरतून ओव्हरफ्लो होते आणि त्याचं सांडपाणी रिकाम्या प्लॉटमध्ये जातात.
तुमचं काय म्हणणं आहे मावशी?
डास मच्छर होतात.
काय म्हणणं आहे तुमचं मावशी?
गटारीच वाहत नाही, आम्हाला खूप त्रास होतो, आळ्या होता, डायरेक्ट घरामध्ये आळ्या येत आहे.
मच्छर होता, आड्या होता आणि मग आजार पण होता.
आजार पण होत आहे.
गटरचं पाणी कंपाऊंड मध्ये येतं, किडे चालतात.
अरे बापरे, म्हणजे कंपाऊंड मध्ये घुसून जातं का?
बाथरूम डायरेक्ट लीक होत आहे आमचे. बाथरूमांमध्ये पाणी येत आहे, डायरेक्ट बाथरूमांमध्ये पाणी
त्या दिवशी पाऊस आला ना, पूर्ण कंपाऊंड मध्ये एवढा पाण्यात तुम्ही मोटर 11 वाजता मोटर लावून.
मग तुम्ही कोणाकडे तक्रार केली पाटील दादा? या ताई म्हणतात असं.
आम्ही आपल्या अजय चांगले यांच्याकडे.
चांगल्याकडे तक्रार केली.
पण त्यांना काही नाही केलं.
आणखी उदय बापू काय म्हणता?
बापूंकडे मी फोटो टाकले दोन तीन वेळा. बापूंनी एक दोन वेळा काळजी केली, त्याच्यानंतर बापूंनी काही लक्ष दिलं.
आता आम्ही या जळगाव शहरातील केसी पार्क, जो खडके आणि चौधरी या बिल्डर कंपनीने बनवलेला आहे, हा एरिया आहे म्हणून त्यांचं नाव आहे त्या ठिकाणी. या ठिकाणी आपला ही बघा, ही गटार पा पाडा, ही गटार पा. आता ही गटार ते ताई सांगतात त्याप्रमाणे इकडे किडे पडतात, डास मच्छर होतात आणि जेव्हा ती गटार फुल होते, आमच्या कंपाऊंडमध्ये पाणी येतं. आता हे पाटील दादा म्हणा की आम्ही चांगल्याकडे तक्रार केली, ती दखल घेत नाही. आम्ही उदय बापूंना फोटो पाठवले, त्यांनी बी काही माणसं पाठवले नाही. मग मला असं म्हणायचं की हे जे राहणारे जे लोक आहेत, एवढी मोठी त्यांनी बिल्डिंगा बांधल्या, याचा कर भरतात, याचा स्टॅम्प ड्युटी भरला, सगळं पैसा भरतात, जीएसटी भरतात. अरे तुम्ही मुरमुरे फुटाणे घेतात, त्याची बी जीएसटी भरावी लागते, नरेंद्र मोदीला द्यावी लागते. आणि मग किती किती?
आम्ही प्लास्टर कलर राहत नाही, 20,000.
20,000 देऊन प्लास्टर भरलं. बघा, आता हे लोक एवढा पैसा खर्च करतात आणि जळगाव नगरपालिका गटार काढत नाही. जळगाव नगरपालिकेमध्ये 3500 कर्मचारी आहेत आणि या ठिकाणी सफाईवाल्यांची नेमणूक झाली आहे. पण मला आता हे पाटील दादा असं म्हणाले, जे कामगार चुकता काम चुकार आहेत, जे नोकरी काम चुकार आहेत, त्यांची पोस्टिंग इथं देतात. पण जा रे, काही होऊ नको, हे चुकीचं आहे. आणि म्हणून तो म्हणतो आयुक्त ढेरे साहेब, ही तुमची जबाबदारी आहे. तुम्हाला आता इथं आयुक्त पदावर असताना एक गाडी, एक ड्रायव्हर, फुकटचं डिझेल सगळं दिलेलं आहे. मग तुम्ही इथं चक्कर मारला पाहिजे का रे बाबा, खरंच काम झालं की नाही? तुम्ही तिथं खुर्चीवर बसून राहता, याला काय अर्थ आहे का? आयुक्त कागद चिवडण्यासाठी नाहीये, कागद चिवडायला कारकून आहेत. तुम्ही ऑफिसर आहेत, लाईनवर फिरलं पाहिजे. त्याचप्रमाणे आमचे आमदार सुरेश दामू भोळे, अरे 10 वर्ष झाले ना मामा तुम्हाला, 10 वर्ष तुम्हाला हे काम दिसत नाही का? अरे कमीत कमी बोंबा मारतात तेव्हा आता तुम्ही काम केलं पाहिजे.
यावर्षी तरी काही सुधारणा होईल, पुढच्या वर्षी होईल, पण काहीच होत नाही.
हा, मग 10 वर्ष जर सुधारणा होत नसेल आणि वरून जाणार नरेंद्र मोदी देश का विकास कर रे. अरे काय काय विकास यार, खोटं बोलताय नरेंद्र मोदी, लबाड माणूस आहे. अरे काय काय विकास आहे? अरे त्या मोदीला आणि शहाला तिथं मैदानात, कुसुम मैदानामध्ये आणण्यापेक्षा विमानतळावर इथं आणलं पाहिजे होतं आणि दाखवायला पाहिजे होतं. ओ मोदी साहेब, ये देखो हमारी गटार कितनी खराब है. अरे इसको बोलते क्या विकास? इसको बोलते क्या?
स्वच्छ भारत, अरे ये तो नरक भारत बना डाला यार तुम लोगों ने. आणि म्हणून सुरेश बोडे आमदार असो, 10 वर्ष झाले मामा, लोक डोकं पिकून गेलं तुम्हाला पाहून पाहून, तुम्ही काम करत नाही. आणि त्याचप्रमाणे ही जयश्रीताई महाजन महापौर होती का हो ताई, तुम्ही तरी शिस्त लावायला पाहिजे होती, पण ताईने पण काहीच केलं नाही. आता ताई म्हणे मला आणखी पुन्हा आमदार बनवा, म्हणे का बरं, मी आणखी मोठं कमिशन खाईन. आणि आणखी उपमहापौर आपला भाऊ कुलभूषण, अरे मला मला आमदार बनायचंय, म्हणे का बरं, माझ्याकडे पैसे जास्त झाले, मी काय करू. अरे काय माणसं आहे यार तुम्ही, तुमची जबाबदारी आहे. तुमचा जरी समजा नगरपालिकेचा कार्यकाळ संपला तरी तुमच्या गाड्या मोटर वाहन एवढी आहेत आणि इतका पैसा कमवला आहे. अहो तुम्ही स्वतःचे हेलिकॉप्टर घेऊन फिरू शकता, तुम्ही हेलिकॉप्टर घेऊन फिरू शकता. आमच्या गावचे अदानी अंबानी झाले तुम्ही जळगावचे, आणि मग तुमची जबाबदारी नाही का? आणि आमदार काय फुकट व्हायचंय का? मग का पैसे वाटून मत घ्यायचंय का? चुकीचं आहे. म्हणून ही जबाबदारी आयुक्त ढेरे साहेब त्यांच्या मागे लावले नोकर वर्ग जो सगळा नगरपालिकेत काम करतो तो या लोकांच्या करातून जो काही पैसा जमा होतो त्याच्यातून पगार दिला जातो. म्हणून आमदार सुरेश बोडे, जयश्रीबाई महाजन आणि कुलभूषण पाटील, तुमची जबाबदारी आहे की माझ्या शहरात रस्ता कच्चा का बरं, माझ्या शहरातली गटार तुंबली का बरं, तुम्हाला प्रश्न पडत नाही का? का पडत नाही? आणि माझ्या रिक्षावर पोस्टर लावून फिरताय, जळगाव का विकास करेंगे. क्या विकास करेंगे यार? तुमको तो मौका दिया इन लोगों ने, किसी को आमदार बनाया, किसी को महापौर बनाया, किसी को उपमहापौर बनाया. क्या फायदा तुमको पद देने का और क्या फायदा होगा तुमको आमदार बनाने का? कुछ भी नहीं है. म्हणून सुरेश मामा, जयश्रीताई, कुलभूषण भाऊ, अरे ते तिकडे जाऊ द्या, इकडे लक्ष द्या. आधी इथं चक्कर मारा आणि त्या आयुक्त ढेरेला म्हणा, बापा उठ रे, तुझ्या गाडीला पेट्रोल बी दिलंय, ड्रायव्हर बी दिलाय, सगळं दिलं, उठरा बापा. तरी काय खुर्च्या तोडत बसला एसी मध्ये. हे पहा किती गटार खराब झाले. उदय बापू, तुम्ही आता हे स्थानिक माणूस आहे, तुम्ही आता नेतागिरी बी करतात, गव्हर्नमेंट सर्वंटच्या ज्या सोसायटीचे नेते बी आहात, आता तुम्ही इकडे लक्ष देणं आवश्यक आहे असं माझं म्हणणं आहे.
भाड्याच्या घरात.